नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
प्रथमेश चांदवड, जीवन वस्ताचा पट्टा, चांदवडचा पहलवान हात वरती कर. एक हजार रुपये इनामाला कुस्ती टाळ्या वाजवा. रक्कम रुपये एक हजार. वसंत दादा दयाराम म्हसदे यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. वा शाबास. कुस्ती लागली भूषणची, नागझरीचा भूषण आणि चांदवडचा प्रथमेश. हो, ह्यांच्या नादाला लागू नका तुम्ही. सोडा त्यांना, सोडा दोघांना, दे चला चला बाहेर. बघा, लक्ष द्या आता, आता लक्ष द्या. मैदानला आता शिस्त आलेले आहे. दोन कुस्त्या चालू आहेत आणि दोन पंच आहेत. पंचावरती पंच होऊ नका आणि बिगर आमंत्रणाचा आत येऊ नका. पोलीस डिपार्टमेंट आहे हजर आहेत, फायबरच्या काट्या घेऊन. लक्ष द्या. भूषण आणि प्रथमेश कुस्ती करा. शाबास आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है, चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुस्ती करायच्या दोघांना सूचना आहेत. काय घडलेलं नाही अजून. भूषण आणि प्रथमेश, प्रथमेश कुस्ती करायची आहे आणि धोबी हो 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 गया. आता ते पण ठीक आहे, चला तुमचं काय तर आता. वा शाबास धोबी. हा मी सांगतो ना, पण आता हे बाकीचे काम बघा. आता माझ्या मतानुसार तर मी सांगितलं काम तुमचं, आता तुमचं तुम्ही बघा. चला. आणि मुळी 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 नावाची पकड. बघा की मोठे भाऊ आता काय तर कुणीकडे बघताय? हा शाबास, काम तमाम. हा शाबास.